शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी राकेश पाटील, कंपनी प्रतिनिधी. आज दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस, म्हणजे आज आलो आपण नवीन वर्षात, म्हणजे मालेगाव तालुक्यात आलो आहे आपण. मालेगाव तालुक्यात म्हणजे आज मालेगाव तालुक्यातला कांदाच्या आगारात आलो आहे, म्हणजे लाल कांदा जो म्हटला जातो मालेगाव. आज लेंडाणे गावात आलो आहे. लेंडाणे गावात अशोक जगताप या दादांच्या शेतात आलो आहे. त्यांनी Ardour Seedsची सुप्रीम सिलेक्शन या वाणाची लागवड केली होती. तर आज सत्तर दिवस कंप्लीट झाले त्या वाणाला. तुम्ही बघू शकता या वाणाची साईज, किपिंग क्वालिटी खूप जोरात असा वाण आहे. कुठल्याही रोगप्रतिकार शक्ती नाही. एवढ्या थंडीत अतिशय क्रिटिकल वातावरणात सुद्धा या तुम्ही बघू शकता साडेतीन एकरावर या दादांनी लागवड केलेली आहे. आणि हा प्लॉट तुमच्या दहा दिवसात कटिंगला येणार आहे, निघणार आहे. तर मार्केटला त्यांनी आधी एक प्लॉट विक्री केला. त्यांचं म्हणणं आहे असं, जेव्हा साडेचार हजार रुपये मार्केटला विक्री होती तर आपला कांदा अठ्ठेचाळीसशे ते एकोणपन्नास या रेटने जात होता. त्यामुळे त्यांनी असाही शब्द दिला आपल्याला अशोक दादांनी की येणारा जो हंगाम आहे आमचा पुढचा पावसाळी, परत आम्ही Ardour Seedsच्या सुप्रीम चायना लाल या वाणाचीच लागवड करू. तर तुम्हालाही शेतकरी मित्रांनो लागवड करायची असेल, तुम्ही आपल्या जवळच्या कृषी केंद्रात Ardour Seedsचा चायना लाल याच कांद्याची मागणी करा. धन्यवाद.